नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत करत आहे. मित्र, अजून आपण एक नवीन प्रॉडक्ट बघणार आहोत. त्या प्रॉडक्टबद्दल एक खासियत आहे की तुमचं जे जनावरांच्या डॉक्टरांना बोलवायची तुम्हाला गरज पडणार नाही. विशेषतः म्हणजे खास करून ज्या गायी प्रेग्नंट झाल्यानंतर जे डॉक्टरला बोलवून तुमचा जो खर्च आहे तो तुमचा आज वाचणार आहे. तर आपण जे त्यांच्या ह्या कंपनीचे जे प्रतिनिधी त्यांच्याशी या प्रॉडक्टबद्दल विचारूया. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव सौरभ बोडके. मी इथल्या नाशिकचाच प्रॉपर आहे.
ओके, कंपनीचं नाव सांगा.
कंपनीचं big nano ventures private limited म्हणून कंपनी आहे. आपली कंपनी गुजरातमध्ये आहे. अहमदाबादमध्ये आपलं मेन ऑफिस आहे आणि आपलं ऑल इंडिया, इंटरनॅशनल लेवलवर आपलं काम चालतं.
ओके, मैम, आप बताएंगी आप कौन कौन से प्रोडक्ट है और?
हमारा काफ़ी सारा प्रोडक्ट आ रहा है. सबसे पहला ये बहुत रेवोल्यूशनरी प्रोडक्ट है. इसमें नॉर्मली जो 3 से 4 महीना लगता है गाय के गाभन होने की जानकारी मिलने के लिए, गाय भैंस की, उस इसके ज़रिए 28 से 35 दिन में आपको मिल जाएगा. ये सबसे हमारा फर्स्ट प्रोडक्ट है. अगले 6 महीने में हम कम से कम 7 से 8 नए प्रोडक्ट्स लॉन्च करने वाले हैं, जिससे गाय, भैंस, भेड़, बकरी, आपकी पोल्ट्री से रिलेटेड, आपके कैमल से रिलेटेड, सभी और भी जानवरों से रिलेटेड हमारे प्रोडक्ट्स लॉन्च होने वाले हैं. काफ़ी अच्छा रिस्पांस मिल रहा है. लोगों ने इस किट को वापरा है और वापस इस किट का हमको ऑर्डर दे रहे हैं, तो काफ़ी खुशी हो रही है जान के कि किट सबको पसंद आ रही है. सबसे फ़ायदे की बात है, इसकी एक्सपायरी काफ़ी लॉन्ग है. इसको रूम टेम्परेचर पे रखा जा सकता है और उससे भी इम्पॉर्टेंट, इसको जांच करने के लिए बहुत ही आसान तरीके से 3 सिंपल स्टेप्स में हम खुद जांच कर सकते हैं. जो गाय का ओनर है, गाय, भैंस, भेड़, बकरी का ओनर है, वो खुद जांच कर सकता है.
मित्रांनो, आपण बघू शकता की तुम्हाला डॉक्टरची गरज पडणार नाही आहे. साधारणतः आपला जो वेटिंग पिरियड असतो, तुम्ही डॉक्टरला बोलून 3 महिन्यानंतर तुम्हाला कळत होतं की तुमची गाय गाभण आहे का. पण त्याच्यानंतर काय व्हायचं की तुमच्या 3 महिने झाल्यानंतर तुमच्या लक्षात यायचं की तुमची गाय गाभण नाही म्हणून, आणि रिपीट मग तुम्हाला ती प्रोसेस आणि तुमचा टाईम वाचायचा आणि प्लस गाभण राहायचा वेळ, म्हणजे याच्यामध्ये भरपूर वेळ जायचा. आता तुम्ही बघू शकता की 28 दिवसामध्येच तुम्हाला 28 डेज में आपको
28 से 35 दिन के अंदर आपने जब भी मेटिंग कराया है, चाहे एआई कराया हो या फिर आपने बुल को आर्टिफिशियल बुल से कराया हो, नेचुरल मेटिंग कराया हो, उसके अंदर 28 से 35 दिन के अंदर आप जांच कर सकते हैं. आप आइडियली 35 दिन में जांच करेंगे होल ब्लड से. 28 दिन के लिए आपको सीरम और प्लाज्मा लगता है, लेकिन बाकी सबके पास वो नहीं रहेगा, तो इसलिए आप 35 दिन में आराम से होल ब्लड से सिंपल 3 स्टेप से बिना पशु को दुख के, बिना पशु को परेशान किए आप ये टेस्ट कर सकते हैं और खुद कर सकते हैं. मेरे पास गाय नहीं है, लेकिन मैं खुद भी जाके टेस्ट कर सकती हूँ.
आपण बघू शकता की मॅडम म्हणून राहिल्या की तुम्ही स्वतः टेस्ट करू शकता, तुम्हाला डॉक्टरची गरज नाही आहे आणि जनावराला कुठली तकलीफ न होता एकदम इझी इझी स्टेपमध्ये तुम्ही हे करू शकता, चेक करू शकता आणि तुम्हाला फटाफट रिझल्ट आता है ना इसका?
10 मिनट में आपको रिजल्ट मिलेगा। 3 स्टेप में आप प्रोसेस कंप्लीट करेंगे। 10 मिनट उसके बाद किट को रख देंगे, उसमें सामने बैंड होते हैं, बहुत क्लियरली रिजल्ट दिखाई देता है कि पॉजिटिव है या नेगेटिव है।
ओके, तो इसका ऑर्डर वगैरह कहाँ पे मिलता है, मेडिकल या कहाँ?
हम मेडिकल स्टोर्स पे भी मिलता है और सबसे आसान तरीका, आप इसको ऑनलाइन ऑर्डर कर सकते हैं। बिग नैनो वेंचर्स करके हमारा इंस्टाग्राम पे, फेसबुक पे, यूट्यूब पे चैनल्स है, उसके ज़रिए आप कर सकते हैं या फिर हमारा नंबर है 9512386161, इस नंबर पे भी कॉल करके आप ऑर्डर कर सकते हैं।
और अमेजोन पे मिलता है क्या?
अमेजोन पे लिस्ट होने वाला है किट, अमेजोन ने अप्रूवल दे दिया है, अमेजोन पे भी मिलेगा ये किट।
ओके, तो मित्रांनो, आपण बघू शकता की महाराष्ट्रामध्ये कुठे पण तुम्ही ऑर्डर करू शकता. फक्त तुम्हाला त्यांचा तुमचा ॲड्रेस वगैरे तुम्हाला त्यांना सांगणं आहे. पेमेंट कसं, पेमेंट कैसा रहेगा?
ऑनलाइन पेमेंट कर सकते हो और आपके घर के एड्रेस पर आपको डिलीवरी मिलेगी, चाहे वो किसी भी कोने में हो, छोटी सी छोटी जगह में हो, प्रोडक्ट आपको होम डिलीवरी हो जाएगा।
तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया आपण हे रॅपिड टेस्ट किट कसं वापरायचं आपल्या गाईसाठी किंवा म्हशीसाठी. तर या बॉक्समध्ये चार वेगवेगळे प्रोडक्ट्स येतात. ही मेन टेस्टिंगची स्ट्रीप येते, हे सिरिन किट येतं, त्यानंतर हे बफर सोल्युशन येतं आणि ही बॉटल येते ज्याचं आपण ब्लड सॅम्पल टेस्ट करतो. तर याची प्रोसेस कशी आहे, सिम्पली हे सिरिन आहे. हे सिरिन आपण गाईच्या तीन पार्टला यूज करू शकतो. एक तर आपण टेलमध्ये घालू शकतो, म्हणजे शेपटीमध्ये, किंवा मग गाईच्या कानाच्या मागे किंवा मग मानीला टाकून आपण ते ब्लड सॅम्पल कलेक्ट करू शकतो. ते ब्लड सॅम्पल यामध्ये कलेक्ट करायचं, थोडं शेक करून घ्यायचं, म्हणजे ते प्रॉपरली मिक्स झालं पाहिजे, कारण की आपली जी प्रोसेस आहे पूर्ण ती ब्लडच्या बेसवरती प्रोसेस आहे आणि ब्लडमध्ये जे प्रोटीन कंटेंट असतं आपण त्यावरती डिटेक्ट करतो आपली प्रेग्नन्सी. ते केल्यानंतर आपले जे मेन किट, या मेन किटमध्ये आपल्याला ड्रॉपर दिलेलं असतं. त्या ड्रॉपरमधनं आपलं जे बॉटलमध्ये जे ब्लड कलेक्ट केलं आहे त्यातून एक ड्रॉप टाकायचा. एक ड्रॉप टाकल्यानंतर हे जे बफर सोल्युशन आहे, बफर सोल्युशन pH balance करायचं काम करतं ब्लडचं. तर ते बफर सोल्युशनचे दोन ड्रॉप टाकायचे यामध्ये आणि त्यानंतर सिम्पली 5 ते 10 मिनटं थांबायचं. आणि 5-10 मिनटं थांबल्यानंतर जे आपली जी स्ट्रीप आहे तसं असं इंटरफेस असतो. सपोज सी आणि टी या दोन्हीमध्ये जर एक एक लाईन जर ॲपियर झाली, म्हणजे दोन जर लाईन आपल्या रेड कलरच्या ॲपियर जर झाल्या तर असं समजायचं की आपली टेस्ट पॉझिटिव्ह आहे आणि म्हणजे आपली गाय गाभण आहे किंवा लागलेली. आणि सपोज इन केस आपली जर एकच लाईन जर रेड कलरची ॲपियर जर झाली तर असं समजा आपली टेस्ट निगेटिव्ह आहे, म्हणजे आपली काही गाभण नाही लागलेली नाही. मग थोडक्यात आपण मित्रांनो असं समजू शकतो की आपला 4-5 महिने जो कालावधी जो व्यर्थ जातो शेतकऱ्यांचा, तो आपण कंट्रोल करू शकतो किंवा म्हणजे फिडिंगला जेवढे चार्जेस एक्स्ट्रा लागतात ते आपण कन्झ्युम करू शकतो आणि आपण 28 ते 35 दिवसामध्येच ही टेस्ट, ही किटचा वापर करून आपण टेस्ट कंडक्ट करू शकतो आणि आपल्या प्रेग्नेन्सीचं जे काही माहितीमध्ये आपण ते लवकर मिळू शकतो, म्हणजे डॉक्टरांना बोलवायची वगैरे काही गरज नाही. धन्यवाद.